गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, वाकडी रोड, पंढरपूर.
राज्याच्या राजकारणात नेहमीच एकमेकांच्या विरोधात उभे ठाकणारे भाजपचे नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी एक अनोखी आणि खळबळजनक युती केली आहे. 12 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या मुंबई क्रिकेट असोसिएशन निवडणुकीच्या निमित्तानं या बहुचर्चित निवडणुकीत महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये थेट लढत अपेक्षित असताना क्रिकेटच्या मैदानात राजकारण नको या भूमिकेतून या दोन्ही मातब्बर नेत्यांनी आपल्या सहकाऱ्यांची कोंडी करण्याची रणनीती आखल्याचं समोर आलंय. MCAच्या या निवडणुकीला मोठं महत्त्व आहे, कारण या संस्थेचे वार्षिक अंदाजपत्रक सुमारे 200 कोटी रुपये आणि स्थावर मालमत्ता जवळपास 700 कोटी रुपयांची आहे. त्यामुळंच प्रत्येक पक्ष आणि नेत्याचा आपला उमेदवार संघटनेचा असावा यासाठी जोरदार प्रयत्न सुरू आहेत. निवडणुकीसाठी उमेदवारांची अंतिम यादी 7 नोव्हेंबर रोजी निश्चित होणार आहे. या निवडणुकीत राज्यातील अनेक सर्वपक्षीय बडे नेते मतदार म्हणून सहभागी आहेत. यामध्ये शरद पवार, उद्धव ठाकरे, रवींद्र चव्हाण यांच्यासह आशिष शेलार, आदित्य ठाकरे, तेजस ठाकरे, नाना पटोले, मिलिंद नार्वेकर, जितेंद्र आव्हाड, सचिन अहिर, प्रताप सरनाईक, विश्वजित कदम, विहंग सरनाईक यांचा समावेश आहे. विशेष म्हणजे एकाच पक्षात असलेले नेते इथं एकमेकांना शह देण्याच्या तयारीत आहेत, तर राजकीय विरोधक मात्र पडद्याआड एकत्र येतात. या सगळ्या राजकीय घडामोडींच्या दरम्यान भाजपचे नेते प्रसाद लाड यांनीही मतजुळवणीसाठी पुढाकार घेतलाय. सर्वात मोठी राजकीय चर्चा अशी आहे की फडणवीस आणि पवार यांनी अध्यक्षपदासाठी ज्या नावावर चाचपणी केली आहे त्याला महायुतीमधीलच काही नेत्यांकडून प्रखर विरोध होतोय. मात्र या नेत्यांचा आग्रह धुडकावला जाणार असल्याचं विश्वसनीय सूत्रांकडून समजते. वाढत्या राजकीय हस्तक्षेपावर भाष्य करताना शरद पवार यांनी बुधवारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. त्यांनी स्पष्ट केलं की MCA निवडणुकीत राजकीय हस्तक्षेप वाढणं चुकीचं आहे. अध्यक्षपदाची धुरा केवळ खेळाशी संबंधित व्यक्तीकडेच सोपवावी अशी अपेक्षा क्लब सदस्य आणि खेळाडूंनी व्यक्त केली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.